हा एक पौष्टिक असा ड्रायफ्रूट्स रोल आहे जो मधल्या वेळेच्या भुकेसाठी खूप चांगला ऑप्शन आहे आणि लहान मुलांसाठी शक्तिवर्धक म्हणून काम करतो. तर असा हा ड्रायफ्रूट्सचा रोल तुम्ही झटपट बनवून तयार करू शकता आणि मुलांना देऊ शकता त्यांच्या टिफिनमध्ये आणि मधल्या वेळेस. चला तर मग बघूयात रेसिपी. यासाठी सर्वप्रथम एका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये. साधारण दोन ते तीन मिनटं याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये या ड्रायफ्रूट्सबरोबर जवसही घालू शकता किंवा पंपकिन सीड्सही वापरू शकता, त्यानं हा रोल आणखीन पौष्टिक होईल. ड्रायफ्रूट्स आता भाजून तयार झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला खजूर आहेत, त्याच्या बिया मी इथे काढून घेतलेल्या आहेत. ते खजूर आता याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मऊ पडतील आणि सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तर इथे आता खजूर परतून घेऊयात व्यवस्थित. बऱ्याचदा प्रश्न पडतो की दुपारच्या भुकेसाठी मुलांना काय द्यायचं किंवा टिफिनमध्ये एखादा गोड पदार्थ काय द्यायचा, तर हा एक खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर इथे खजूर जे आहेत ते आता मऊ पडलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण मिक्सरमधून बारीक केलेले ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. खजूर व्यवस्थित परतून घेतल्यामुळे ते मऊ होतात आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे व्यवस्थित मिक्स होतात. तर ही ड्रायफ्रूट्सची जी पावडर आहे ती आता याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. जर तुम्हाला बारीक पावडर नको असेल तर तुम्ही त्याची भरडही करू शकता आणि तसंही याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर आता हा जो गोळा आहे तो व्यवस्थित आपल्याला एकसारखा ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घ्यायचा आहे सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये आणि एकसारखा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि याचा आपल्याला एक छानपैकी असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकसारखं मर्दून घ्यायचं आहे आपल्याला खजूर आणि ड्रायफ्रूट्स आणि व्यवस्थित मळून घेऊन त्याचा आपल्याला गोळा बनवायचा आहे. आणि त्यानंतर याचे दोन भाग करून आपल्याला याची बर्फी तयार करून घ्यायची आहे गोल करून. आता इथे तव्याला लागलेला जे मिश्रण आहे तेही याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे चमच्याने काढून. तर अशा प्रकारे ही इतकी सोपी बर्फी आहे जी तुम्ही फार कमी वेळामध्ये बनवू शकता आणि इम्युनिटी बूस्टर आहे. तर नक्की करून बघा. आता हा गोळा आपल्याला एकसारखा व्यवस्थित त्याचे दोन भाग करून त्याची बर्फीसाठी वडी अशी बनवून घ्यायची आहे. आता ही वडी मी एका डिशमध्ये ठेवते आहे आणि ही डिश आता आपल्याला एक तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून ही वडी जी आहे ती मऊ न राहता घट्ट होईल आणि नंतर आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. तर आता तासाभराने मी फ्रीजमधून बाहेर काढलेले आहे आणि आता याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. तर ड्रायफ्रूट्स आहेत, खजूर आहेत, मुलांना आवडणारे पदार्थ आहेत याच्यामध्ये. तर ही वडी तुम्ही नक्की बनवून बघा. मुलांना तर आवडेलच पण मोठ्यांनाही आवडेल. आणि मधल्या वेळेसाठी काय खायचं हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर तेव्हा हा एक छान ऑप्शन आहे. तर नक्की हा ड्रायफ्रूट्स रोल तुम्हीही करून बघा. बाजारपेक्षाही स्वस्त दरात आपल्या घरी त बनवून तयार होतो. तर नक्कीच करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.